श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे सव्वीस. काकोचे दुःख हरण. मठाचे दार मोडलेले होते व ते तसेच टेकून ठेवले होते. त्याला बाईसाचा धक्का लागला व ते काकोच्या पाठीवर पडले. त्यामुळे काकोला मूर्छा आली. काकोंवर दार पडले, काकोंवर दार पडले म्हणून भक्तजन धावत आले. तेथे सर्वज्ञ आले. मग सर्वज्ञांनी त्यांच्या पाठीला स्पर्श केला आणि त्यांचे दुःख बंद झाले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. स्वामींच्या एका परमेश्वराच्या एका नखाच्या स्पर्शानं पाप सुदामाला सोन्याची नगरी दिली. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.